अंघोळीसाठी पंचगंगा नदीत उतरलेल्या तिघा पर्यटकांना पाण्याचा अंदाज आला नसल्यानं ते बुडाले. मात्र सुदैवानं घटनास्थळी उपस्थित असलेल्या जीवरक्षक उदय निंबाळकर यांनी पाण्यातून तिघांनाही बाहेर काढत जीवदान दिलं. त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असून त्यांना CPRमध्ये दाखल करण्यात आलंय.
श्री jotiba च्या चैत्र यात्रेसाठी लातूरहून काही कुटुंब Kolhapur आत आली आहेत. त्यापैकी काही जण आंघोळीसाठी आज सकाळी पंचगंगा नदीत उतरले. मात्र पाण्याचा अंदाज आला नसल्यानं महादेव खामकर हे 50 वर्षीय आणि त्यांचा मुलगा 16 वर्षीय प्रेम खामकर, भाचा धीरज सावरे हे पाण्यात बुडाले. त्याचवेळी नदीकाठावर असलेल्या जीवरक्षक उदय निंबाळकर यांनी पर्यटकांचा आरडाओरडा ऐकून नदीत उडी मारली आणि खामकर यांना वाचवलं. मात्र प्रेम खामकर आणि धीरज सावरे हे तोपर्यंत खोल पाण्यात बुडाले होते. निंबाळकर यांनी तातडीनं पाण्याच्या तळाशी जाऊन या दोघांनाही पाण्याबाहेर काढलं. पोटात पाणी गेल्यामुळं दोघांची प्रकृती अत्यवस्थ बनल्यानं त्यांना तातडीनं CPRमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. कुटुंबातील बुडालेल्या सदस्याला पाहून खामकर कुटुंबातील महिला बेशुद्ध पडली. त्यांच्यावरही प्राथमिक उपचार करण्यात आले. चैत्र यात्रेच्या निमित्तानं तसंच अंबाबाईच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी नदीच्या खोल पाण्यात उतरण्याचं धाडस करू नये असं आवाहन प्रशासनानं केलंय.